नमस्कार, Viya marathi या ऑफिशियल चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज आपण आपलं जे हृदय असतं, हार्ट, त्याची कार्यक्षमता 100% वाढवण्यासाठी हृदयामध्ये ज्या नसा, हृदयाच्या ज्या नसा ब्लॉक झालेल्या असतात, आकुंचित झालेल्या असतात, त्यामुळे त्यांना व्यवस्थित रक्तपुरवठा होत नाही, त्यामुळे हृदयाची जी कार्यक्षमता आहे ती कमी झालेली असते. बऱ्याच जणांना यामुळे होतं काय तर त्यांना हृदयाच्या विविध शस्त्रक्रिया कराव्या लागत असतात, जसं अँजिओप्लास्टी आहे, अँजिओग्राफी आहे, बायपास आहे वगैरे. तर आज या व्हिडिओमध्ये आपल्या हृदयाला अधिक हेल्दी, स्ट्रॉंग आणि मजबूत करण्यासाठी एक असा उपाय सांगणार आहे की त्यामुळे तुमच्या हृदयाची जी कार्यक्षमता आहे ती 100% वाढणार आहे. हृदयाच्या ज्या धमन्या आहेत, रक्तवाहिन्या आहेत, त्यामध्ये साचलेली जी घाण आहे म्हणजेच कोलेस्ट्रॉल, अतिरिक्त फॅट्स, अतिरिक्त चरबीची साठलेली आहे त्या धमन्यांमध्ये, रक्त जे एकदम गाढ होत चाललेलं आहे, रक्तामध्ये जर छोट्या छोट्या गाठी असतील रक्ताच्या, असे अनेक प्रॉब्लेम जे हृदयाशी निगडीत आहेत ते सर्व प्रॉब्लेम दूर करण्यासाठी आज मी अत्यंत आयुर्वेदिक, शुद्ध आणि कुठल्याही प्रकारचे साईड इफेक्ट्स नसलेला उपाय सांगणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आणि जर तुम्ही Viya marathi channel पहिल्यांदाच बघत असणार तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करणं हे फ्री असतं आणि सबस्क्राईब केल्यानंतर असेच नवनवीन अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी मला मदत मिळत असते. तर मित्रांनो, सबस्क्राईब केल्याबद्दल धन्यवाद. चला तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपला असा आहे जो मी तुम्हाला आधीच म्हटलं की जे आपलं हृदय आहे, हे जे हृदय आहे या हृदयाची कार्यक्षमता, हृदयाशी संबंधित सर्व रोग, हृदयविकार किंवा मग जे जे रोग असतील, जे जे आजार असतील हृदयाचे, ते सर्व प्रकारचे आजार बरं करण्यासाठी आपण एक उपाय पाहणार आहोत. तर तो काय उपाय आहे याची संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत तर नक्की बघा आणि जर तुम्हाला आवडलाच तर लाईक करायला देखील विसरू नका. तर मित्रांनो, हल्लीच्या धकाधकीच्या जीवनामध्ये आपण आपल्या शरीराकडे दुर्लक्ष करत असतो, त्यामुळे आपल्याला अनेक आजार देखील जडत असतात. त्यात आपलं जे हृदय आहे त्याच्यावर याचा सर्वाधिक परिणाम होत असतो. जर आपलं हृदय हेल्दी असेल, स्ट्रॉंग असेल तर आपल्याला बऱ्याचशा आजारांपासून किंवा मग हेल्दी लाईफ जगण्यासाठी बरीचशी मदत मिळत असते. तर त्या हृदयाची काळजी आपण या एका उपायाने घेणार आहोत आणि आपल्याला भविष्यामध्ये कुठल्याही प्रकारची हृदयाशी निगडीत ज्या सर्जरी आहेत, जसं बायपास, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी वगैरे, तर 100% कार्यक्षम होणार आहे. त्याला कुठल्याही प्रकारची सर्जरी करण्याची तुम्हाला गरज पडणार नाही आणि त्यामुळे लाखो रुपयांची बचत देखील आपली होणार आहे. तर असा हा उपाय आहे बघा. तर तो उपाय लक्षपूर्वक ऐका मित्रांनो, काय आहे तो उपाय बघा. तर तो उपाय करण्यासाठी आपल्याला जवळपास 4 गोष्टींची गरज लागते. तर आपल्याला लागणार आहे पहिली गोष्ट मित्रांनो, ती म्हणजे लसणाचा रस. जवळपास 1 कप लसणाचा रस लागणार आहे. हा रस तयार करण्यासाठी जे लसूण तुम्ही वापरणार आहे ते नीट असले पाहिजे. नीट म्हणजे व्यवस्थित असले पाहिजेत, किडलेले नकोत की मग त्यांना कुठल्याही प्रकारे त्याच्यावर बुरशी वगैरे नको. एकदम फ्रेश लसूण तुम्ही वापरायचे आहे, जेणेकरून तुम्हाला आपल्या हृदयासाठी जे आपण एक प्रकारचं औषध तयार करतोय ते त्याचा परिणाम चांगला येण्यासाठी आपल्याला लसूण देखील चांगले वापरायचे आहेत. तर 1 कप लसणाचा रस आपल्याला लागणार आहे. 1 कप लसणाचा रस तयार करण्यासाठी तुम्हाला जवळपास अर्धा किलो शुद्ध आणि अर्धा किलो लसणाची गरज लागणार आहे. तर 1 कप लसणाचा रस तयार करायचा आहे. ही होती पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट आपल्याला लागणार आहे मित्रांनो, ती म्हणजे लिंबूचा रस 1 कप. आता लिंबू पण आपल्याला एकदम व्यवस्थित पाहिजे, ताजे, फ्रेश, टवटवीत, त्याच्यावर कुठल्याही प्रकारचं म्हणजे फवारणी किंवा मग असेल तर ते नीट धुवून घ्यायची आणि मग त्याचा रस तयार करायचा. तर तो पण आपल्याला 1 कप लागणार आहे. जवळपास 15 लिंबूंचा 1 कप रस जनरली निघत असतो. त्यानंतर तिसरी गोष्ट लागणार आहे मित्रांनो, ती म्हणजे आल्याचा रस 1 कप. आपल्या घरामध्ये जे आलं असतं त्याचा देखील रस आपल्याला लागणार आहे या औषधासाठी 1 कप. तर 1 कप रस तयार करण्यासाठी जवळपास पाव किलो आलं तुम्हाला लागणार आहे. त्यानंतर आपल्याला लागणार आहे सफरचंदाचं व्हिनेगर. ते बाजारामध्ये उपलब्ध असते किंवा आपण घरीही तयार करू शकतो. तर 4 गोष्टींची गरज आपल्याला लागणार आहे बघा. 1 कप लसणाचा रस, 1 कप लिंबूचा रस, 1 कप आल्याचा रस आणि सफरचंदाचं व्हिनेगर. तर याच्या व्यतिरिक्त अजून एक आपल्याला वस्तू लागणार आहे, ती म्हणजे मित्रांनो मध, हनी. ते एकदम मधमाशींचंच असावं, रेडीमेड शक्यतोवर नसावं आणि असलंच तर ते 100% शुद्ध असलं पाहिजे, जेणेकरून आपण जे औषध तयार करतोय त्याचा आपल्याला चांगला परिणाम मिळण्यासाठी ते अत्यंत गरजेचं आहे. तर फ्रेश आपल्याला मध देखील लागणार आहे. तर या 4-5 वस्तूंचं आपल्याला करायचं काय बघा.
तर लिंबाचा रस, लसणाचा रस, आल्याचा रस आणि सफरचंदाचं व्हिनेगर हे चारही रस एकत्र करायचे. एका पातेल्यामध्ये करा, कढईमध्ये करा, काही अडचण नाही. एकत्र केल्यानंतर त्याला ती जी कढई आहे एकत्र केल्याची, ते जे मिश्रण आहे चारही रसांचं, ते गॅसवर ठेवायचं आहे मंद आचेवर. गॅस फास्ट करायचा नाही, स्लो राहू द्यायचा आणि मग ते उकळायचे स्लो गॅसवर. जवळपास इथपर्यंत उकळायचं आहे की ते 4 कप पाणी 3 कप राहत नाही तोपर्यंत ते उकळायचं आहे. 4 कप पाणी जोपर्यंत 3 कप होत नाही तोपर्यंत ते उकळायचं आहे. जेव्हा ते पाणी 3 कप होऊन जाईल त्यावेळेस ते उतरवून ठेवून द्यायचं आणि थंड होऊ द्यायचं. थंड झाल्यानंतर त्यामध्ये 3 कप शुद्ध मध मिक्स करायचं आहे. जेव्हा ते चारही प्रकारचे जे मिश्रण होतं चारही रसांचं, ते थंड झाल्यानंतर त्यामध्ये 3 कप फ्रेश नैसर्गिक मध, हनी आपल्याला त्यामध्ये मिक्स करायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून ते आपल्याला एका काचेच्या बाटलीमध्ये भरून ठेवायचं आहे. आणि याचा वापर बघा, दररोज सकाळी उठल्यानंतर काहीही न खाता आपण त्याचा वापर 1 चम्मच म्हणून करायचा आहे. जसं आपण एखाद्या आजारावर औषध घेत असतो दररोज सकाळी, दुपारी, संध्याकाळी, पण याचा वापर आपल्याला फक्त सकाळी करायचा आहे मित्रांनो. जर तुम्ही हा वापर 1.5-2 महिने किंवा नियमित जरी केला, कारण याचे कुठलेही साईड इफेक्ट्स नाहीयेत, अत्यंत कमी खर्चिक हा उपाय आहे आणि आपला जो होणारा मोठा खर्च आहे तो देखील यामुळे वाचणार आहे. तर मित्रांनो, असा हा साधा, सहज, सर्वांना करता येणारा असा हा उपाय आहे. तरीही गर्भवती महिलांनी आणि ज्यांना शुगरचा प्रॉब्लेम आहे, डायबिटीज आहे, त्यांनी तो आपले जे फिजिशियन असतात, तज्ज्ञ डॉक्टर असतात, त्यांच्या सल्ल्याशिवाय ते ग्रहण करायचं नाहीये. तर मित्रांनो, जर तुम्हाला हृदयाचे सर्व प्रॉब्लेम टाळायचे असतील तर हा उपाय नक्की करून पहा. माहिती जर आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि इतरांना हा उपाय माहीत होण्यासाठी हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.